गोदावरी कालव्याचे सुरू असलेल्या उन्हाळी आवर्तनाचे आठशे दशलक्ष घनफूट पाणी कमी करून वैजापूर गंगापूर तालुक्यासाठी असणाऱ्या जलद कालव्याच्या लाभक्षेत्राला देण्याचा निर्णय गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाने घेतल्यानं गोदावरी कालवा लाभक्षेत्रामधील संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी उन्हाळी आवर्तनाचे हक्काचे पाणी मिळण्यासाठी जलसंपदा विभागाच्या उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन हक्काच्या पाण्याच्या घोषणा दिल्या. गोदावरी कालव्यांना उन्हाळी आवर्तनाचे सिंचन आणि बिगर सिंचनाचे आवर्तन सुरू केले असून अचानकपणे गंगापूर आणि वैजापूर तालुक्यासाठी असलेल्या एक्सप्रेस कालव्याला पाणी सोडण्याचे आदेश गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाच्या कार्यकारी संचालकांनी दिला असून त्या आदेशान्वये आठशे दशलक्ष घनफूट पाणी हे गोदावरी कालव्याचे कमी करून जलद कालव्याला सोडणं सुरू झालं आहे. या निर्णयामुळे उन्हाळी हंगामात चारा पिके, फळबागा, ऊस या पिकांसाठी सात नंबर अर्ज भरलेल्या शेतकऱ्यांना पाणी न मिळाल्यास पिकांना मोठा फटका बसणार आहे आणि उभे पिके जळून जातील अशी भीती शेतकऱ्यांना आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी कालव्यांचे हक्काचे पाणी कालव्याच्या मुखाशी मोजून द्या, एक्सप्रेस कॅनलला सोडलेल्या पाण्यामध्ये कपात करून ते पाणी गोदावरी कालव्यांना उपलब्ध करून द्या अशी मागणी केली आहे. गोदावरी कालव्यांना खरीप हंगामात भर पावसाळ्यात पाणी उपलब्ध होणार नाही. या सर्व कारणामुळे नांदूर मधमेश्वर बंधाऱ्याला नऊ वक्राकार दरवाजे बसवण्यास लाभक्षेत्रामधील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. त्यामुळे हे काम करण्यास येऊ नये. नगर नाशिक विभागीय सिंचन कार्यालय मराठवाडा विकास महामंडळाला जोडलेले आहे. मराठवाडा विकास महामंडळ औरंगाबाद येथे असल्यामुळे नेहमीच निर्णय घेताना नगर नाशिक जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचा विचार न करता त्यांच्यावर अन्याय होत असून त्यांना वेठीस धरून निर्णय घेतले जातात. त्यामुळे नगर नाशिक जिल्ह्यामधील सिंचन व्यवस्था पूर्णपणे धोक्यात आली आहे. याचा विचार करून नगर नाशिक विभागासाठी नाशिक येथे स्वतंत्र सिंचन विकास महामंडळ कार्यालय सुरू करण्यात यावे. गोदावरी कालवे रुंदीकरणाचे काम बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. कालव्यांची वाहन क्षमता वाढवून सदरचे काम लवकरात लवकर पूर्ण करणे आवश्यक आहे, जेणेकरून आवर्तनाचा कालावधी कमी होऊन पाणी बचत होईल आणि त्याचा फायदा सिंचनासाठी होईल असं निवेदनामध्ये म्हटलं आहे. याप्रसंगी गणेश कारखान्याचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट नारायण कारले, गणेशचे उपाध्यक्ष विजयराव दंडवते, डॉक्टर राजेंद्र पिपाडा, रावसाहेब गाढवे, माजी उपाध्यक्ष प्रतापराव जगताप, संचालक संपतराव चौधरी, संचालक नानासाहेब नळे, संचालक विष्णुपंत शेळके, संचालक भगवानराव टिळेकर, माजी संचालक मोहनराव सदाफळ, नानासाहेब बोठे, राजेंद्र बावके, अनिल बोठे, महेंद्र शेळके, गणेशचे माजी कार्यकारी संचालक पांडुरंग भाताडे, अविनाश टिळेकर, राजेंद्र दंडवते, ॲडव्होकेट पंकज लोंढे, नितीन सदाफळ आदींसह शेतकरी हजर होते. निवेदन देण्यासाठी जलसंपदा विभागाला पूर्वकल्पना देण्यात आली होती, परंतु शेतकरी सकाळी अकरा वाजता निवेदन देण्यासाठी कार्यालयामध्ये आले असता उपविभागीय अभियंता कार्यालयामध्ये निवेदन घेण्यासाठी हजर नव्हते. त्यांना फोन केल्यानंतर दहा मिनिटात येतो असं सांगण्यात आलं, परंतु अभियंता सुमारे एक ते दीड तास उशिरा निवेदन घेण्यासाठी आले. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त केली.
उजव्या डाव्या कालव्यासाठी जो पाण्याचा कोटा नि निर्धारित केलेला आहे, त्या कोठ्यातून आम्ही रब्बीचे आणि उन्हाळी आवर्तन कालवा सल्लागार समितीच्या अनुषंगाने ते नियोजित केलेले होते. मग आमचं जर उन्हाळी आवर्तन रेग्युलर चालू असताना त्या पाण्यावर एक टी एम सी पाण्यावर जर महाराष्ट्र मराठवाडा सिंचन विकास महामंडळ जर दरोडा टाकत असेल, शासन त्यांना पाठीशी घालत असेल, शासनाच्या मर्जीप्रमाणे ते आम दरोडा टाकत असेल, तर आम्ही शेतकरी, गोदावरी लाभार्थी शेतकरी, आम्ही सिंचन विकास महामंडळ आणि शासनाचा निषेध करत आहोत. आज मितीला गोदावरी लाभ क्षेत्रामध्ये आमची चारा पिकं जळून गेलेली आहेत, आमच्या फळबागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत, आमचे ऊस पिकं थोडेफार जे होते ते पण उद्ध्वस्त झालेले आहे. याला जबाबदार कोण? सन्मान्य लोकप्रतिनिधींनी याच्यावर त्यांचं मनोगत व्यक्त केलं पाहिजे, त्यांनी पुढे आलं पाहिजे. आम्ही शेतकरी रस्त्यावर उतरलोय, आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि लोकप्रतिनिधींनी त्यांची भूमिका इथं बजावली पाहिजे. स्पष्टपणे आम्ही तुम्हाला जाहीर नम्र विनंती करतो का याच्यामध्ये मार्ग काढून आमची पिकांची झालेली होळी ती थांबवता आली तर बघा.
वीस तीस वर्षापासून गणेश परिसरातील शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणावर अन्याय होतोय. शेतीला पाणी मिळत नसल्याने शेतकऱ्यांची राख रांगोळी झालेली आहे. वर्षानुवर्ष आपण पाहतो की ज्यावेळेस कॅनल सुटतो, खाली श्रीरामपूर साईडला वीस सारीला वगैरे त्या ठिकाणी पाणी सुटतं, पंधरा दिवस प्यायला पाणी जातं आणि पंधरा दिवस तिथल्या शेतीला दोन तीन आठवडे जातं. या या परिसरात पाणी जेव्हा चाऱ्या सुटतात तेव्हा इथं हेडप झालेलं असतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होतं. पाटाची अवस्था अशी झालेली आहे की पाट म्हणजे चाऱ्या झालेल्या आहेत. आणि शेजारी आपण पाहिलं बावळेश्वरचा कॅनल किती रुंद आहे, बाराही महिने त्या ठिकाणी पाट वाहतो. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे या गणेश परिसरातील शेतकऱ्यांवर. आणि दरवेळेस आम्ही पाहतो की जेव्हा शेतकऱ्याला पाण्याची गरज असते त्यावेळेस पाणी मिळत नाही, त्याचं पीक जळाल्यावर पाणी मिळतं. आत्ता हेच रोटेशन वास्तविक हे एप्रिल महिन्यात, एप्रिल एंडला सुटून मे महिन्यात तरी शेतकऱ्याला सिंचनाला पाणी शेतीसाठी मिळायला पाहिजे होतं. आता ते सांगतायत की आम्ही पाणी सोडणार आणि फक्त सहा दिवस चाऱ्या चालू राहणार, त्यातल्या तीन दिवस वीस चारी वगैरे तो जो परिसर आहे श्रीरामपूर भागातला तिथं तीन दिवस चालणार, या परिसरात तीन दिवस चालणार. शेतकऱ्यांना कुठलंही पाणी मिळणार नाही, शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली असणार, म्हणजे जेवायचं ताट त्या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर राहणार पण तुम्हाला जेवता येणार नाही. आणि म्हणून या निमित्ताने मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपल्यावर जो अन्याय होतो वर्षानुवर्ष त्यासाठी आपल्याला रस्त्यावर यावं लागेल, संघर्ष करावा लागेल. आपण कोल्हापूर, सातारा, सांगली त्या भागात पाहतो की स्वतःच्या प्रश्नासाठी लोक संघर्ष करतात, पण या ठिकाणी जर शेतकरी जर पुढे आले नाही तर आपल्याला वाचवायला कोणीच राहणार नाही. म्हणून मी या निमित्ताने पुन्हा एकदा जो शेतकऱ्यांवर जो अन्याय होतोय तो अन्याय प्रशासनाने, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दूर करावा, अन्यथा या परिसरात फार मोठा असंतोष यापुढे वाढीस लागणार आहे.
शासनाने जो काही अ, मागच्या या महिन्यामध्ये मराठवाड्याला नऊशे एम टी एफ सी पाणी देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे आणि खरं वास्तविक पाणी वाटप होत असताना पंधरा ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर या दरम्यान शासन त्या ठिकाणी पाणी वाटप करतं आणि ज्याच्या परिसराच्या हक्काचं पाणी ज्याला त्या त्याला त्या ठिकाणी मिळतं. तर मराठवाड्याला आता पाणी द्यायची काही गरज नाही आहे, कारण आमच्या पाण्यामधून त्यांना पाणी काढून दिलं तर आम्हाला मुळात गोदावरी खोरं हे तुटीचं खोरं आहे आणि या तुटीचं खोरं असल्यामुळे मुळात आम्हाला पाणी कमी आहे आणि आमचं पाणी काढून दिल्यामुळं या गणेश परिसरावर प्रचंड मोठा अन्याय झालेला आहे. शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी खर्च करून पिकं उभी केलेली आहे. आज पिकं होरपळून चाललेली आहे. आता इथं या ठिकाणी सांगितलं गेलं पंचवीस एप्रिलला या ठिकाणी आपलं रोटेशन सुरू होऊन ते साधारणपणे वीस मे किंवा पंचवीस मेला रोटेशन या ठिकाणी पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु केवळ शासकीय चुकीच्या धोरणामुळे हे रोटेशन या ठिकाणी लांबलं आणि काल सर्व शेतकरी या ठिकाणी संघटित झाले आणि शासनाला आम्ही या ठिकाणी एक नियोजन दिलं. प्रामुख्यानं या ठिकाणी गोदावरी नदीवरील नांदूर मधमेश्वरला जे काही पूर्वी वक्राकार सहा गेट बसवलेले आहे, आमच्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी अजून नऊ वक्राकार गेट बसवण्याचं प्रस्तावित आहे. हे जर तेरा नऊ सहा पंधरा जर वक्राकार गेट त्या ठिकाणी बसवले तर निश्चितपणे ओव्हरफ्लोचं जे पाणी खालच्या परिसराला मिळतं नदी पात्रामधून किंवा कॅनॉलच्या पात्रामधून तर ते बंद होईल आणि खरीपामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना रब्बीमध्ये शेतकऱ्यांना पाणी मिळणार नाही आणि सातत्यानं हा परिसर दुष्काळाच्या छाया ठिक छायेखाली या ठिकाणी आलेला आहे. शेजारच्या परिसरामध्ये नद्या तिकडं तुडुंब झालेल्या आहे, कॅनॉल तिकडं तुडुंब वाहतात, एका बाजूला सुकाळ आणि एका बाजूला दुष्काळ अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तरी शासनाने या ठिकाणी गांभीर्याने लक्ष देऊन लोकप्रतिनिधींनी विशेषतः या प्रश्नामध्ये लक्ष घालावं आणि हा प्रश्न सोडावा अशी मी विनंती करतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी संदीप आव्हळ, राहाता.